सो इथे आमच्या गुड्डीने बनवली आहे खिचडी माझ्यासाठी. भारी दिसते. ठीक आहे. अगं पण तो थालीपीठ करणार होते ना, हे काय बनवलंय?
खिचडी.
कसं काय?
थालीपीठ दुपारी.
मग आता काय सकाळी आहे का?
मग
हो, अशी आहे खिचडी, छान दिसते खूप. वा, छान दिसतेस ग. बघ इकडे.
फुलं घ्यायचे आपल्याला. चलो
रे.
चल. Hello guys, welcome yeah welcome or welcome back to our channel.
Hello guys,
So सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
महाशिवरात्रीच्या शुभेच्छा.
सो आमची पूजा झाली घरची आणि आम्ही निघालो आहोत आता मंदिरात, अ, शंकराच्या मंदिरात निघालो आहोत.
हो,
सो चला.
तर आम्ही इथे सकाळी जवळच्याच महादेवाच्या मंदिरात जाऊन आलो आणि त्यानंतर ठरलं की येवतेश्वरला पण जावं. आता जे सातारचे आहेत त्यांना माहिती आहे येवतेश्वर, पण जे बाहेरचे आहेत त्यांच्यासाठी येवतेश्वर हे कास रोडला आहे आणि ते खूप जुनं आणि मोठं मंदिर आहे महादेवाचं. तिकडे महाशिवरात्रीच्या दिवशी यात्रा भरली जाते.
कसली गर्दी आहे. कसं आहे कसं आहे कसं आहे?
तुम्ही इथंच थांबा, मी गाडी नीट लावून येतो.
कसली गर्दी आहे आतमध्ये.
हो, लाईन नाही आहे ना?
खूप लाईन आहे मोठी, तिथून माणसं दिसतात.
भारी आहे ना,
सो गाईज, आम्ही आलो आहोत येवतेश्वर मध्ये. आतमध्ये जाऊन खूप सुंदर मंदिर आहे.
भारी दिसतो. कुठे आहे एंट्रन्स ग?
तर आम्ही इथे पोचलो येवतेश्वर मंदिरात आणि तुम्ही बघतच असाल एवढी मोठी लाईन होती, तरी पण आम्ही थांबलो, म्हटलं नाही दर्शन घेऊनच जायचं. आणि हे मंदिर खूप जुनं आहे, दगडी बांधकाम तुम्हाला दिसतच असेल आणि खूप गर्दी असते नेहमीच या मंदिरात. मूर्ती पण तुम्ही बघाल, पिंड इतकी सुंदर आणि सुरेख आहे, बघताच प्रसन्न वाटतं.
बापरे, लाईन बघ.
तर मला तुम्हाला आमच्यासोबत घडलेला एक किस्सा सांगायला आवडेल. इथे आम्ही आलेलो दर्शन घेण्यासाठी, म्हटलं बाहेरून दर्शन ऑब्व्हियसली यात्रा आहे तर आतमध्ये जाऊन देणार नाहीत, त्यामुळे आम्ही ठरवलेलं की ठीक आहे बाहेरून दर्शन घ्यायचं. फुलं, बेलाची पानं, पंचामृत वगैरे मी सगळं आणलेलं, कारण जरी दिलंच तरी मी तिकडे गुरुजींकडे देईल आणि ते वाहतील असं मनात होतं माझ्या. पण तिकडे गेले आणि सहज गुरुजींना विचारलं की अभिषेक करू शकतो का, तर ते सुद्धा लगेच तयार झाले, म्हटले हो करू शकतो आणि तुम्हाला करायचं असेल तर या, लगेच या. आणि तुम्ही बघू शकता पुढे आम्ही इथे अभिषेकला बसलो आहे. खरंच आमचं दोघांचं भाग्यच म्हणायचं की एवढ्या मोठ्या मंदिरात आणि आम्हाला लगेच अभिषेकसाठी परमिशन भेटली. आणि त्यांनी आणि गुरुजी पण इतके चांगले होते की सगळं एकदम मस्त अभिषेक केला त्यांनी. खरं सांगायचं म्हटलं तर माझी सकाळपासूनच खूप इच्छा होती की मला अभिषेक करायचा आहे, म्हणून सकाळी मी आमच्या जवळच्याच मंदिरात गेलेले की तिकडे जवळच गर्दी नसेल त्यामुळे अभिषेक करायला मिळेल. पण तिथे ऑलरेडी अभिषेक करत होते एकजण आणि त्यामुळे आम्हाला नाही मिळाला. पण इथे तर अनएक्सपेक्टेड होतं आणि खरंच मला असं जाणवलं तेव्हा की महादेवाला खरंच इच्छा आहे, म्हणजे माझी इच्छा त्यांनी पूर्ण केली आणि महादेवाने आमच्या दोघांच्या हातून अभिषेक तो घडवून आणला. आणि लग्न झाल्यापासून मला असे खूप अनुभव आलेत की स्वतः देव आमच्याकडून आमच्या हातून चांगले कार्य घडवून आणतोय. जी मनात इच्छा आहे ती खरंच पूर्ण होते. दोन हजार चोवीस तर एक नंबर गेलेलं, पण दोन हजार पंचवीसची स्टार्ट पण खूप सुरेख आणि चांगली झाली आहे. देव खरंच स्वतः आमच्या हातून चांगले कार्य घडवून आणतोय असं मनापासून वाटलं मला. आणि इथे बघू शकता ते गुरुजी इतके चांगले होते, आईंच्या हातून त्यांनी कॅमेरा घेतला आणि म्हटले आई तुम्ही जा दोघांच्या मध्ये जाऊन उभं राहा, मी फोटो काढतो तुमचा.
जा दोघांच्या मध्ये तुम्ही उभं राहा, मी फोटो काढतो. आई पाहिजे ना मध्ये.
खरंच हा दिवस न विसरण्यासारखा होता. Best Mahashivratri in our life.
खिचडी.
कावडीचा भार शिंगणापूर जय जयकारा, खांदी कावडीचा भार शिंगणापूर जय जयकारा, खांदी कावडीचा भार.
सो गाईज, आम्ही इकडे येवतेश्वरला आलेलो. मस्त दर्शन झालेलं आहे, प्रसाद पण मिळालाय आणि आणि अभिषेक पण झाला. आमचा प्लॅन नव्हता, पण तिथे गेल्यानंतर गुरुजी म्हटलं अभिषेक करू शकता. सो मस्त अभिषेक झाला, खूप प्रसन्न वाटतंय आता. सो स्टे ट्यून फर्दर.
आणि खिचडी पण भेटली आहे ना आपल्याला.
हो, खिचडी पण भेटली.
चला Bye bye. काय करतेस गुड्डे हे तू आज? बघ इकडे.
थालीपीठ.
कोणाचं पीठ? बारीक झालं.
हो,
याचं काय करणार तू?
थालीपीठ उपवासाचे,
उपवासाचे. वा. सो आता हे काय केलंय तू?
बटाटा स्मॅश.
त्याच्यामध्ये काय येणार आता? या काय करतेस आता तू? बघ इकडे.
थालीपीठ करते.
बघू कसे बनवलेस थालीपीठ. वा, कशापासून बनवलेस तू? ज्वारीच्या पिठापासून नाही का?
शाबू ए शाबू तांदूळ आणि पोटॅटो मिक्स.
कोणाचा पोटॅटो?
फालतू बोलू नको.
<laughs> ठीक आहे.
चांगलं आहे ना वड्यापेक्षा, ऑइल नाहीये जास्त.
हो. हम्म. ते काय करते आता तू?
लाटतीये.
सुगरण आहेस का तू?
आता तूच सांग, सुगरण आहे का नाही? रोज जेवतोयस तू.
माझ्या वाटणीचं तूच खाते ना, मग मला भेटतच नाही खायला ना.
काय सांगतो? काहीही बोलू नको त्याच्यात.
कैशन लगा.
असं येतं का तुला करता?
हो येतं ना.
दाखव करून.
ते काय बॉल आहे का?
Chef Supriya style.
हम्म.
तर थालीपीठ इकडे रेडी झाले आहेत. आता बघूयात, प्रतीक खाऊन बघतोय रिॲक्शन.
अरे वा, हे काय भाकरी?
ए उपवासाचे थालीपीठ आहेत.
अरे वा, कशापासून बनवले?
किती वेळा विचारशील? शाबू तांदूळ आणि पोटॅटो.
हम्म, छान झालं.
छान झालेत का? कुरकुर येत आहेत? आवाज येतोय कुरकुर करून.
मस्त. हम्म.
हा. हम्म, छान झालं जरा. तू माझ्या लॅपटॉपला काय करतो?
बघितलं बाबा.
माझा कोड लिहितो का?
हम्म.
पूजा कसं झालं? <laughs>
हे देऊ का गरम पूजा?
हा? द्या द्या तिला, द्या द्या तिला.
एक घे.
आहो दे,
गरम खा, गरम आहे.
अजून एक दे.
<laughs> ए, हळू.
हे घे तुला.
एवढं मला नको नको बस.
लाव टाकू का अजून? नको ना, मग त्याची गोळा करून देऊ का?
हा कसं झालंय सांग तरी. हसते नुसतंच.
ज्यानं खाल्ले त्याला विचार, मला विचार.
सोनू कसं झालं? हा, ज्यानं खाल्लं त्याला.
मस्त झालं.
काहीच बोललं नाही पण खाईपर्यंत.
एक नंबर.
How was it?
मस्त.
चांगलं झालं त्यामुळं काय.
तू सांग आता, तुझा रिव्ह्यू दे.
चटणी कमी आहे, मिरची कमी आहे. नाही तू खायचंस. प्रवास करून आली.
हम्म, भूक लागली असेल ना तिला म्हणून.
लय काम करते हे पोरगं. मुद्दाम करते ना.